बुधवार, 21 मे 2025. संत योहान लिखित पवित्र शुभवर्तमानातून घेतलेले वाचन. येशूने आपल्या शिष्यांना म्हटले, मीच खरा द्राक्षवेल आहे आणि माझा बाप माळी आहे. माझ्यातील फळ न देणारा प्रत्येक फाटा तो काढून टाकतो आणि फळ देणाऱ्या फाट्याला अधिक फळ यावे म्हणून तो त्या प्रत्येकाला साफसूफ करतो. जे वचन मी तुम्हाला सांगितले त्यामुळे तुम्ही आता शुद्ध झालाच आहात. तुम्ही माझ्यामध्ये राहा आणि मी तुम्हामध्ये राहीन. जसे फाटा वेलात राहिला वाचून त्याला आपल्या आप फळ देता येत नाही, तसे माझ्यामध्ये राहिल्या वाचून तुम्हालाही देता येणार नाही. मीच वेल आहे, तुम्ही फाटे आहात. जो माझ्यामध्ये राहतो आणि मी ज्याच्यामध्ये राहतो तो पुष्कळ फळ देतो, कारण माझ्यापासून वेगळे असल्यास तुम्हाला काही करता येत नाही. कोणी माझ्यामध्ये राहिला नाही तर त्याला फाट्याप्रमाणे बाहेर टाकतात आणि तो वाळून जातो आणि तसले फाटे गोळा करून अग्नीत टाकतात आणि ते जळून जातात. तुम्ही माझ्यामध्ये राहिला आणि माझी वचने तुम्हामध्ये राहिली तर जे काही तुम्हाला पाहिजे असेल ते मागा, म्हणजे ते तुम्हास प्राप्त होईल. तुम्ही विपुल फळ दिल्याने माझ्या पित्याचा गौरव होतो आणि तुम्ही माझे शिष्य व्हाल. चिंतन. ख्रिस्ताचे अनुयायी बनण्याकरिता सुनता करण्याची गरज आहे की नाही हा मतभेद सोडवण्याकरिता यरुशलेमेचे वरिष्ठ लोक व प्रेषित यांची बैठक बोलवण्यात आली. मतभेद सोडवण्याकरिता ते फार महत्त्वाचे आहे. आपण एकत्र बसून चर्चा करावी. कुटुंबामध्ये जेव्हा मतभेद निर्माण होतात तर ते सोडवण्याकरिता आपण एकत्र बसतो का? माझी मुले माझे ऐकत नाही असे पालक म्हणतात. तसेच मुले म्हणतात, आमचे आई-वडील मुळीच आमच्या भावना ओळखत नाही. मतभेद कुठेही होऊ शकतो. प्रत्येकाला आपापली बाजू मांडण्याचा अधिकार आहे. एकत्र बसल्यानंतर पवित्र आत्म्याच्या प्रेरणेने आपण नवीन मार्ग शोधू शकतो. मतभेद फक्त कुटुंबात नसून धर्मगुरू व प्रापंचिक यांच्यामध्ये देखील होऊ शकतो. हा मतभेद आपण एकत्र बसून सोडवू शकतो का?